सर्व नव्या नवऱ्या आपल्या पाठी उभ्या आहेत.
होळीपासून रंगपंचमी पर्यंत होते रंगाची.
उदल. अरे बाबा, रण बघा रण. हाय, नमस्कार. सर्वात पहिले तुम्हाला होलीच्या खूप खूप शुभेच्छा. माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज मानतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_Karanjacha या युट्यूब चॅनलवरती. बघा, सर्व नव्या नवऱ्या आपल्या पाठी उभ्या आहेत.
सगळे नवरे.
पहिला सण होली सणासाठी ते आलेले आहेत आणि सुंदर खूप मेकअप केलेला आहे बघा त्यांनी. नुसती झकमकते ही साडी ना, हो मस्त दिसतंय. युक्ता नेहमीप्रमाणे स्वीट आणि सिंपल. आणि अजून एक नवीन नवरी आपल्या समोर आहे, ही बघा मानसी. मानसी घरत आपल्या समोर आहे. मस्त हिरवीगार साडी घालून असं वाटतंय इकडं रानात आल्यासारखं वाटतंय. <laughs> आणि आमची नवीन नवरी बघा. <laughs> आणि दोन भाऊंचे मानपान इकडं आमच्या आजीच्या घरी करत आहेत बघा मामीकडून. आजी कोण आहे? मामीच आहे ना? मामी हिराजी आपल्या समोर. सर्व बघा एकत्र आम्ही आता जाणार आहोत. मामीच आहे आपल्या समोर.
कोण भेटली म्हणजे
ठीक आहे, अजून या बघा.
आणि बंट्याची चप्पल आली बंट्या.
हाय, ए मॅरेज कमिंग सून आहे, ए मॅरेज कमिंग सून या बघा.
याला कशाला मारतोय?
श्रेयश पाठोपाठ.
नाही, मी माझा संबंध काही नाही, आधीच सांगतोय.
पप्पा नमस्कार. चला, लग्नाचे संबंध बरोबर नंबर लावशील पहिला.
माझा लग्नाशी संबंध काही नाही.
चला गुड्डा, चला जाऊया. आम्ही चाललो आता मैदानामध्ये, जिथं आमच्या करंजा आगरीपाड्याची होळी असते. भाऊ सर्व रेडी झालेले आहेत. चला जाऊया मैदानामध्ये.
दादा चिकना असं दाखवलंच ना पोज करून तुझं आम्ही दाखव, नाही तर दाखवू नको दादा आरमा.
कोण?
काय
चिकना. त्याच्यासाठी चिकना होणं गरजेचं आहे.
चिकना हाय हाय चिकना,
असणं गरजेचं आहे, चिकना असणं गरजेचं
चिकना असणं
चिकना हाय,
आहे.
गरजेचं आहे.
चिकना असणं गरजेचं नाही.
चला जाऊया. मस्त कोमलिका हे बघा. <laughs> चला जाऊया. या welcome चाल्या. ये सेलिब्रिटी चालल्यात. <laughs> वैष्णवी ए घे ते मामीच्या डोक्यावर काय दिलास घे. नवीन नवरीचा मान असते तो घे. या वर्षी विचारू, नंतर कोण विचारणार. घ्या चला, डोक्यावर घ्या, डोक्यावर घ्या.
डोक्यावर घे ग.
चला चला डोक्यावर घ्या. युक्ताला आधीच हाऊस. चला, आमच्या नवीन नवरीच्या काय नाही दिलं डोक्यावरती. चला हा, जोडप्या जोडप्यानी चाला. जोडप्या जोडप्यानी चाला. जोडप्या जोडप्या जोडप्यानी, अरे जोडप्या जोडप्यानी चाला. हा, आम्ही दोघं चाललो, हे दोघे चाललेत. ओके चला चला. सिंगल सिंगल चलो.
सिंगल
ए ए यांची काय बोलले?
हाय.
खुशी बोलते माणसा नाही बोलते.
आज ना हल्ली ती माणसाने यायला लागले मानसी युक्ताचं लग्न झाल्यापासून.
नाही तर बोलते जनावरांना नव्हती बोलते एवढे दिवस.
हो खरोखर. आणि अजून एक आपला आमच्यात सामील झाला नवीन जोडपा. नमस्कार.
नमस्कार.
हाय वहिनी, पहिला सण आहे, कसा वाटतोय?
हाय हाय हाय. खूप छान.
खूप छान वाटतंय. वहिनींचा आधी झालेला आहे,
नाही,
नाही, पहिलाच.
पहिलाच आहे तुमचा पण. ओके मध्ये आहे ना, मस्त वाटतंय ना?
हो.
ठीक आहे. नाव जेडी नाव घे ना.
आता लग्नात घेतला एकदा.
<laughs> नाव घे. ए लो बस, नाव घे ना पटकन.
आपलाच गाव आहे. हे घेतला मी.
तुला हाऊस होती ना लग्नामध्ये नावं घ्यायची, मग आता घे.
घेतला तोच नाव घेईल, तोच घेईल.
<laughs> झुके नाही साला, तोच एकच नाव.
तो एकच येतोय.
ओके ठीक आहे, चलो पाय पडून आलात.
हो.
ठीक आहे, चला बाय बाय.
करंजा आगरीपाड्याची मानाची होली, करंजा आगरीपाड्याची मानाची होली, भूषण रावांना आवडते गोड गोड पुरणाची पोळी.
मस्त.
भूषणनी ताल्या वाजवल्या. मी बोलू आता. होळीपासून रंगपंचमी पर्यंत होते रंगाची
उदलं
रंगाची. अरे तुला आठवलंच ना, आम्ही असं करत होतो.
नाही ठीक.
होळीपासून रंगपंचमी पर्यंत होते उधळण रंगांची, होळीपासून रंगपंचमी पर्यंत होते उधळण रंगांची, मला सदैव साथ लाभो अनिकेत रावांच्या प्रेमाची.
वा वा मस्त.
मस्त.
आणि अनिकेतराव स्वतः पण व्हिडिओ काढतायत बघा. <laughs> भूषण भाऊ आपले बाहेर कूलरची हवा खातायत.
कूलरची हवा खातोय.
कसं वाटलं बायकोचा हे ऐकलात काय?
खूप गरम झालंय. मस्त मस्त.
कसं आवडतं खरोखर पुरणपोळी आवडतात का तुम्हाला?
हो, आवडतं.
आवडतात ना? हा ठीक आहे, तेच कन्फर्म करा एकदा. मानसी इकडे
मानसीताई.
असं नाव घेतात कधी? भाऊ बोलले मला पुरणपोळीच आवडत नाही.
पुरणपोळी, नुसती पुरणपोळी दिली ना भाजीसोबत तरी खातोय. मग
<laughs> आवडते, भाऊ बोलले आवडते. मी तुझी चेष्टा करत होतो, मस्ती करत होतो, ठीक आहे.
कारण
आणि आज दोघी मस्त दिसताय.
Thank you.
ठीक आहे, चला जेवून झाला?
नाही आता जेवायचं.
अरे जेवून तुम्ही येणार आहात परत तिथं होलीजवळ ना? ठीक आहे, चला बाय बाय, भेटू. एका साईडला बघा पारंपरिक भजन गीत चालू आहे. आपलीकडं आगरीपाड्याची होली आई बघताय. आणि एका बाजूला सर्व जे यंग आहेत म्हणजे स्त्री वगैरे त्यांच्यासाठी गेम अरेंज केलेले असतात दरवर्षी. आणि सर्वांना भेटवतो आतमध्ये जाऊन आता तुम्हाला. या बाजूला बघा, आजच आपण जिंकलेली होलीच्या बकऱ्याची ट्रॉफी, सुंदर ट्रॉफी ठेवलेली आहे इकडे या बाजूला. आणि सर्व पुरुष मंडळीला मला वाटतं पुरुष मंडळीचा चान्स आहे संगीत खुर्चीचा, तर सर्व खेळत आहेत. आणि पब्लिक बघा सर्व आगरी पाड्याची, सगळ्यांना भेटवतो तुम्हाला. हाय, सर्वांना भेटवतोय. हाय, सगळ्या जणी आहेत. Happy Holi, happy Holi, hi, happy Holi, hi hi, happy Holi, happy Holi, hi. सर्वजण आहेत बघा. हाय, हॅपी होली. सगळे तुम्हाला दिला का नाही चान्स? दिला झाला. आणि पोरां तुम्हाला काय गेम बी मॅरेज नाही केलं तुमच्यासाठी?
ज्येष्ठ नागरिक येतील तेव्हा आम्ही.
<laughs> टिंगल करता का ज्येष्ठ नागरिकांची? हाय, सर्वजण बसले, सर्वजण आहेत बघा, भरपूर पब्लिक आहे. Hi, happy Holi, happy Holi.
अरे
अरे तू फोन घेऊन आहेस काय करतो?
मंगेश जयराम थळी यांनी जरा यायचं इथे, छोटासा सत्कार करायचा आहे.
व्हिडिओ काढतस, व्हिडिओ काढतस काय? Hi, happy Holi, hi hi hi, happy Holi.
मंगेश जयराम थळी.
बरं, भरपूर संख्येने आपल्या आगरी पाड्यातली पब्लिक आलेली आहे ना.
Happy Holi,
हा, happy Holi, happy Holi, happy Holi.
एक मिनिट विगो धावला तर बाद केला जाईल.
बच्चा पार्टी. ए तुमच्यासाठी गेम अरेंज केलेला का नाही?
मंगेश जयराम तळी
नाही. अरे बाबा केलेला का नाही?
ग्रुप ग्रामपंचायत चांदे माजी सरपंच मंगेश जयराम तळी यांचा एक छोटा सत्कार करण्यात येत आहे करंजा ग्रामस्थ मंडळातर्फे.
मग तू बारीक नाहीस. लेट मेंबर, लेट आले तुम्ही. मग कोण जिंकला तुमच्यात? दुसरा आलास. पहिला कोणाला? यो आला पहिला. यो पहिला. नाव काय? क्रिश नाव आहे. पहिला आलाय तो संगीत खुर्चीमध्ये बारक्यांच्यात. मग तरी काय सांगता ती पोरं काय आमच्यासाठी काय गेम अरेंज नाही केलाय.
कल्पेश तळी,
लेट आले सर्वजण, लेट आले.
कल्पेश तळी, एकनाथ तळी या
पीठ पैसामध्ये बघू तुम्हाला.
इथे.
Hi hi happy Holi. Hi hi
group ग्रामपंचायत माजी सरपंच मंगेश जयराम तळी यांचा एक छोटासा सत्कार करंजा ग्रामस्थ मंडळातर्फे करण्यात येत आहे.
hi happy Holi happy Holi happy Holi. Camera बंद पड. Hi happy Holi happy Holi. Hi.
Kishore बादे कुपन घेऊन जा, एक खुर्ची पाड. सिल्क कांजीवरम 8,500ची साडी आहे पहिले नंबरला.
उशिरा आलो, बरोबर टायमिंग आलोय.
बहुतेक वहिनी बघून घ्या, कारण का डिग्यात घेऊनच जाणार, डावफुल वाटतंय.
झाली. लेडीज मध्ये कोण जिंकला? वेदांची मम्मी जिंकली.
नाहीतर इथं कुंदन दोघांपैकी कोणतरी मारणार बहुतेक.
ठीक आहे बेटा, कुठे आहे Vedant? Happy Holi.
ते झालाच आहे, झालाच आहे.
Hi happy Holi
मिथून घ्यायला अंगावरती पलट.
happy Holi.
आता करंजा ग्रामस्थ मंडळ तसेच आकर्षण मित्र मंडळ या प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांकासाठी बक्षीस ठेवलेलं आहे.
Trophy जिंकलात काय? काय म्हणताय, कसं वाटतंय? आतमध्ये काय माहिती आहे तुम्हाला?
धावलं तरी चालेल.
ठीक आहे, हॅपी होली.
डीजे
हो आता यायला लागेल मामीकडे चहा प्यायला. आणि बघा कोणचा तिसरा नंबर.
तृतीय क्रमांकाला तिसरा नंबर.
Congratulation congratulation.
जवळजवळ महिनाभर प्रॅक्टिस अगोदर केलेली यांनी, आणि यांची 29 फेब्रुवारी पासून चालू झालेले दिगंबर म्हात्रे यांची स्लॅब वरती.
<laughs> सॅप वरती चालू केलेलं प्रॅक्टिस. चला कोण कोण आहे फायनलला?
एक आम्ही रिटर्न रिटर्न रिटर्न. ए ए, परत सोड, परत सोड.
अरे बाबा, रण बघा रण.
हॅलो हॅलो, काय काय? ए, टाय झालेली आहे, टाय झाली, टाय झाली. परत एकदा होईल.
ए, टाय झाले.
टाय झाली. दिगंबर म्हात्रे आणि जवळजवळ नाही नाही, स्लॅबला तडा गेला पण त्यांनी प्रॅक्टिसचा पहिला नंबर नेला. सिल्क कांजीवरम ना पुढच्या वर्षी तोपर्यंत
होली आई जवळ लाकडं रचण्याचं कार्य सुरू झालेलं आहे आणि सर्वजण एक एक करून लाकडं आणत आहेत. नमस्कार. आया आया, इच्छा पूर्ण, इच्छा सगळ्या पूर्ण.
ऐ, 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 काय पैसे कसलं भाऊ?
ओ भाऊ, ओ भाऊ, हजार हजार द्या आणि अरे पाच आठ मारलं.
250-250 रुपये द्या आणि सोडून टाका.
अरे तू वाढवतो.
अरे भाऊ आपले लांबून आले. <laughs>
अरे अण्णा आलाय आमच्या नेक्स्ट.
कोण?
अण्णा
अण्णाला मी काय बोलू शकत नाही. अण्णाने अशी डाय मारून दाखवलंय ना.
ए खांद्याव घे, अरे खांद्याव घे दोघांना, दोघांना खांद्याव घे.
या असं चुकीचं आहे ना.
सुरुवात मी केली.
ए 100-200 रुपये द्यायला असा काय तू बिनविषारी साप आहे, तुला काय फरक पडते? <laughs> Happy Holi, happy Holi, happy Holi, happy Holi, happy journey, happy Holi. काय फ्रेंड आहे तुझा रोम? नाव काय? जिग्नेश. ओके, चटके बसू द्या.
काय कशाशी?
सगळं किस्सा भरलं.
चण्याशी.
आमचा ब्लॉगर बेस्ट राजदीप दादा.
भाई आपला ब्लॉगर आहे.
आमचा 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 तू ब्लॉगर आहेस पण तुझ्या जास्त सबस्क्रायबर्स नाही जेवढे आमच्या दादाचे आहेत.
कुठं ब्लॉगर आहे?
सबस्क्रायबर वर्षी नाही बोलायचा.
हम गरीब है क्या करें?
सबस्क्रायबर वर्षी नाही, बाकी त्याला काय पण बोल.